लोकसभा निवडणुकीतील यशानंतर काँग्रेस विधानसभेच्या तयारीला लागली आहे. सोलापुरातील पकड आता अधिक मजबूत करण्याचं धोरण आखलं जात आहे. याचीच रणनीती म्हणून पक्षानं धक्का तंत्र अवलंबल्याचं दिसून येतं. सिद्धेश्वर देवस्थान समितीचे अध्यक्ष तथा सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक धर्मराज काडादी यांना शहर उत्तरमधून निवडणूक आखाड्यात उतरवण्याची तयारी काँग्रेसनं केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार याच्या सर्वेला देखील सुरुवात झाली आहे. काडादी हे शहर उत्तरमधून लढल्यास ही सीट कशी सुटू शकते हे पटवून देण्यात काँग्रेसच्या स्थानिक नेतृत्वाला यश आल्याचं समजतं. असं गणित प्रत्यक्षात उतरलंच तर शहर उत्तर मतदारसंघात हाय व्होल्टेज सामना पाहायला मिळू शकतो. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं जरी इथला दावा केला असला तरी अन्य मतदारसंघ त्यांना देऊन इथलं मैदान मारायचं असा काँग्रेसचा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. सोलापूर शहर उत्तर मतदारसंघात लिंगायत आणि पद्मशाली समाजाच्या मतदारांची संख्या अधिक आहे. काडादी घराण्याचा लौकिक, धर्मराज काडादी यांचं लिंगायत समाजातील स्थान, तसंच सहकार, शैक्षणिकसह अन्य क्षेत्रातील त्यांचं कार्य, असलेली स्वच्छ प्रतिमा, सामाजिक कार्यातील पुढाकार, काडादी यांना मानणारा वर्ग या जोरावर धर्मराज काडादी हे शहर उत्तरचा गड काँग्रेसकडं खेचू शकतील असा काँग्रेसजनांना विश्वास वाटतो. यासाठी त्यांच्या उमेदवारीकरता विशेष प्रयत्न करण्यात येत आहेत. धर्मराज काडादी यांनी शहर उत्तरमधूनच निवडणूक लढवावी असा आग्रह धरला जातोय. दुसरीकडे दक्षिणमधील नेतेगण देखील त्यांच्या उमेदवारीकडे डोळे लावून आहेत. तिथेही सर्वे करण्यात येत असल्याचं समजतं. दक्षिण मतदारसंघात सिद्धेश्वर साखर कारखाना येतो. इथे लिंगायत समाज यासह ऊस उत्पादक शेतकऱ्यांची संख्या मोठी आहे. काडादी यांना मानणारा वर्ग देखील इथं मोठ्या प्रमाणात आहे. असं असलं तरी काडादी यांना शहर उत्तर मतदारसंघातून उमेदवारी द्यायची, इथून सरळ फाईट होईल अशी रणनीती आखायची आणि हा मतदारसंघ खेचून आणायचा अशा काँग्रेसच्या हालचाली सुरू असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरून आहेत.